नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अगदी लहान मुले असतील तर ते अंथरुणात शू करणे ही साहजिक गोष्ट आहे. परंतु आता जर मुले मोठे झालेले असतील, साधारण तीन ते चार वर्षाची मुले असतील आणि ती पाच सहा सात वर्षाची झाली तरी देखील अंथरुणातच शू करत असतील, अंथरुण ओले करत असतील, तर मात्र महिलांना आपल्या मुलांची चिंता पडते. तर आपली जरी मुले अंथरुण ओले करत असतील तर यापासून घरच्या घरी सुटका करून देणारा अत्यंत साधा सोपा रामबाण आणि घरगुती उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. यामुळे सहजतेने मुलांची जे अंथरुणात लघवी करण्याच्या समस्या आहेत ह्या निघून जाण्यास मदत होणार आहे. तर यासाठी सर्वात प्रथम म्हणजे आपल्या मुलांना पाणी भरपूर द्या, कारण शरीर खेळते राहते आणि शरीर डिटॉक्स झाले तर शरीरातील घाण शरीरातून बाहेर पडत असते. आणि वेळोवेळी किमान दीड ते दोन तासानंतर आपण स्वतःच त्यांना म्हणायचे आहे की बेटा चल शू करून घे, कारण लहान मुले इतके खेळात मग्न असतात की त्यांना ही सवयच नसते, ते कधीही कुठेही शू करून देतात. म्हणून ही सवय लावणे हे खूप गरजेचे आहे. आणि दुसरे म्हणजे रात्री झोपण्यापूर्वी बेडवर जाण्यापूर्वी प्रथम मुलांना बाथरूममध्ये नेणे हे खूप गरजेचे आहे. आणि रात्री देखील कदाचित मुले उठत असतील तर लगेच त्यांना विचारणे व लघवीला घेऊन जाणे, तसेच सकाळी देखील उठल्या उठल्या मुलांना रोजची ही क्रिया करायला लावणे, यामुळे मुलांना आपोआप सवय पडेल आणि या समस्या होणार नाहीत. तर ही झाली सवयीची बाब. परंतु असे करून देखील लक्ष देऊनही मुले जर अंथरूण ओलेच करत असतील तर तर काय करावे? तर यासाठी अगदी एक चमचा भरून मध घ्यायचे आहे. याप्रमाणे मध घ्या आणि यामध्ये अगदी अर्धा चमचा भरून काळे तीळ घ्यायचे आहे आणि ही तीळ यामध्ये टाकायची आहे. आणि हो, जर काळी तीळ नसेल तर आपण पांढरी तीळ देखील वापरू शकतो, परंतु काळी तीळ ही जास्त फायदेशीर असते म्हणून येथे मी काळ्या तिळीचा वापर केला आहे. आणि हो, पांढरी तीळही नसेल काळी तीळही नसेल, फक्त मध असेल तर तुम्ही फक्त मधाचा देखील वापर केला तरी देखील चालेल. कुठल्याही गोष्टीला अडून बसू नका, फक्त मधाचा देखील वापर करू शकतात. परंतु असेल तर तिळाचा वापर नक्कीच करा, म्हणजे पूर्णपणे आणि जास्त फायदा होतो. तर याप्रमाणे मिक्स करून रात्री झोपण्यापूर्वी लहान मुलांना प्रथम बाथरूमला जाऊन आल्यावर बेडवर जाण्यापूर्वी हे मिश्रण खायला द्यायचे आहे. हा उपाय केल्याने अवघ्या तीन दिवसातच अंथरुणात लघवी करण्याच्या समस्या बऱ्या होण्यास मदत होते. मुले अंथरुणात लघवी करणारच नाहीत इतका इफेक्टिव्ह परिणाम यामुळे नक्कीच होणार आहे आणि यापासून आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट देखील होणार नाही, तर मुलांना यापासून फायदाच होणार आहे. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय. मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.